श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्याचं एक आदत एक बैल मैदानातला सेमीफायनल चार सुटला आणि या सेमीफायनल चारमध्ये तुफानी आपल्याला लढत बघायला मिळाली. त्या लढतीमध्ये आपला सर्वांचा लाडका मानगर पारगावकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत बलमा, त्याच्या पड्याल चित्त्या आणि राजा अशा दोघा दोन गाड्यामध्ये आपल्याला लढत बघायला मिळाली सेमी क्रमांक चारमध्ये. आणि या सेमी क्रमांक चारचा निकाल नक्की कोणाला दिला, कोण झाला आजच्या मैदानामधला सेमीफायनल चारचा फायनलचा गुलालाचा मानकरी? तर भावांनो, नक्कीच फायनलला पात्र कोण झाला? तर भावांनो, मानगर पारगावकरांचा वादळ आपल्याला क्वार्टर फायनलमध्ये पळताना दिसणार आहे आणि फायनलला पात्र झाला राजा आणि चित्या. भावांनो, नक्कीच चांगली जोडी पळाली आणि आज फायनलला पात्र झाली. भावांनो, थोडक्यात आपल्या वादळचा पराभव झाला. धन्यवाद भावांनो.